राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या जीवनामध्ये ना सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टीली आपल्याला प्रत्येकाला कधी ना कधी ह्या सामोरं जावंच लागत आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे अशा आहेत ना, जणू काही ऊन सावलीचा खेळ, कधी ऊन तर कधी सावली. तसंच सुख आणि दुःख हे त्यांच्या मर्जीप्रमाणे येतात आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे जातात. पण मित्रांनो, सुखदुःखाच्या काळात जे जे प्रसंग आपल्याला येतात, मग ते चांगलं असतील किंवा वाईट, ते आपल्याला काही ना काही शिकून जातात. ती प्रत्येक आणि विशेष करून आहे ना, वाईट प्रसंग भरपूर काही आपल्याला शिकून जातोय, पण ते आपल्याला ओळखता आला पाहिजे. असाच एकमेव कठीण प्रसंग आला मित्रांनो, आणि त्यात तो प्रसंग मला बराच काही शिकून गेला, काही अंगी धाडस देऊन गेला. मी ते ओळखला. तो प्रसंग मी आपल्यासमोर आज मांडणार आहे. कदाचित आपल्यालासुद्धा ऐकून दुःखही वाटेल आणि एक आपल्या अंगावर काटासुद्धा उभा राहील का खरंच असं दुःख कोणावर येऊ नये. आणि मित्रांनो, असं प्रसंग सांगायचं तात्पर्य असं का याच्यातून काही ना काही प्रेरणा आपल्या अंगी प्रत्येकाला भेटणारच आहे. तर चला, तो प्रसंग कोणते मी आपल्याला सांगायला सुरुवात करतो. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात काही अल्पशा आजारांना आमचं वडील गेलं. आता वडील गेले त्यानंतर आमचा एक छोटासा प्रपंच सुरू झाला. म्हणजे त्यावेळेस लग्न तर होईल होता मावाला, आणि जो रामदास आहे तो छोटा होता. मला वाटतंय तो त्या वेळेला पहिलीला होता किंवा दुसरीला, म्हणजे एवढं लक्षात नाही राहिलं, पण दुसरीला किंवा पहिलीला होता. आणि सुरळीत एक वडील गेल्यानंतर शेवटी प्रत्येकाला दुःख राहत आहे, पण हळूहळू ते दुःख माणूस विसरून जात आहे. हळूहळू दुःख विसरत गेलो आणि एक नव्या जोमानं आपण आपला प्रपंच चालू केला. जबाबदारी आपल्यावर पडली काही गोष्टींची. पण नंतर हळूहळू जो प्रसंग मी आपल्याला आस्था सांगणार आहे ना, तो प्रसंग असा का रामचा छोटा होता.
मग तो थोडासा आजारी पडला. नॉर्मल एक ताप खोकला असा आजार त्याला जडलं, ताप खोकला. तर मग तो खोकायचा. पण मग आता बारीक पोर, मग आपण काय करायचो, <clears throat> मग ने ह्या दवाखान्यात, ने त्या दवाखान्यात, आता आपण दवाखान्यात न्यायचो त्याला. पण मित्रांनो मग ह्या दवाखान्यात त्याला का दिली तापा तापाचं औषध, खोकल्याचं औषध द्यायची, पण तो खोकला जातच नव्हता. मग असा करता करता इकडं नाही तिकडं नाही, पण खोकला म्हणजे काही राहायचंच नाही. भरपूर औषधं भरपूर डॉक्टर करत होतो. मग एक डॉक्टरने आम्हाला सल्ला दिला का आत्ता म्हणजे ज्या डॉक्टर का आम्ही जायचो ना त्यांना बरेच वेळेस उपाय केला. मग त्या डॉक्टरला काय समजायचं तर समजलं असेल. मग त्या डॉक्टरने सांगितलं म्हण तुम्ही एक्सरा काढा, <clears throat> म्हणजे काय असेल त्या शरीरातला समजेल आपल्याला. मग आमचाच तालुका आहे अकोला, या ठिकाणी आम्ही एक्सरा काढला रामदासचा. मग एक्सरा काढल्यानंतर छातीचा एक्सरा काढला. त्यांनी सांगितलं थोडं छातीत इन्फेक्शन वाटत आहे, पण होईल हळूहळू दुरुस्त. मग त्यांनी काही औषधं दिली, त्या औषधाने काही म्हणजे त्याला गुण आला नाही. आता आम्ही काळजीतच पडलो का किती डॉक्टर फिरवलं पण असा गुण काय येत नाही, असा कोणता आजार आहे, परिस्थिती नाजूक, आता पैसे काढायचं काय कायला. पण मित्रांनो कोणाची परिस्थिती अशी का स्वतःचा पोरगा आजारी आहे किंवा घरातला कोणी, तर शेवटी माणूस उसणं पासणं पाहून का होईना मग त्या करताय दवाखाना. तसाच मग आम्ही पुन्हा एकदा मग मोठे हॉस्पिटल घोटी या ठिकाणी गेलो, बालरोग तज्ञ होतं तिथं. मग त्यांनी सांगितलं <clears throat> म्हणजे त्यांच्या ते खाकारा वगैरे चेक करावं लागेल. त्यांनी पण एक्सरा हाच पाहिला. मग त्यांनी सांगितलं बुवा आजार म्हणजे असे का टी बी ह्या आजाराची शक्यता लक्षणं दिसतात. आपण मित्रांनो आम्ही चट पडून गेलो का आता एवढ्याच्या पोराला हा असा आजार, काळजीत पडलो. पण डॉक्टरने सांगितलं म्हणजे मी तिथंच म्हणजे थोडासा मला लईच कसं तरी वाटला. मग डॉक्टर म्हणून तसं काही काळजी करायचे काम नाही, एक काही गोळ्या औषधं भेटत आहेत, क्लिअर होत आहे आता, टी बी आजारावर सुद्धा उपाय होत आहे. पण त्याची परिस्थिती मग आम्ही घरी आलो, करायचं काय, परिस्थिती खालवत चालली होती. श्वासोश्वास घ्या घ्यायच्या कृती त्याची कमी कॅपॅसिटी होत चालली होती. दम लागणे, धाप लागणे अशा काही गोष्टी वाढत चालल्या होत्या.
नंतर मग आम्ही काय केलं, त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला त्या गोळ्या चालू केल्या. टी व्हीवरच्या गोळ्या आम्ही चालू केल्या. त्या गोळ्या खाल्ल्यानंतर आणखीनही त्रास होत होता. मग रात्री एक वेळेस तो असा खोकला, असा खोकायला आला, उठून बसला आणि एकदम धाप टाकत होता. रामदास छोटासा मुलगा तो वांट्या करत होता. रात्री बारा ते एक या दरम्यान आम्ही एक मित्राची गाडी बोलावली, त्याला दोन हजार रुपये दिले आणि लोणी या ठिकाणी गेलो. तिकडे गेल्यानंतर रस्त्यानं सुद्धा तो धापा टाकत होता. त्याच्या छातीतून घरघर घरघर असा आवाज येत होता. मग मित्रांनो काय झाला, आम्ही मजल दर मजल करत लोणी या ठिकाणी पोचलो. रात्रीचं दोन वाजलं होतं. पूर्ण दवाखान्यामध्ये म्हणजे आता मोठ्या दवाखान्यामध्ये सामसूम होती, पण मोठा दवाखाना असल्यामुळं काही पेशंट होतं, ये जा चालू होती, डॉक्टर उपलब्ध होतं. ओ पी डीमध्ये गेलो. मग त्यांनी मोठा डॉक्टर बोलावला, एक्सरा दाखवला. ज्या डॉक्टरने आपल्याला म्हणजे सल्ला दिला होता की टी बीच्या गोळ्या त्या चालू केल्या होत्या, त्या आम्ही बंद करून टाकल्या होत्या, त्यांनी तकलीफ होत होती त्याच्यामुळं. मग ते डॉक्टर त्यांनी सांगितलं का असा असा आजार दिसतोय ते एक्सरेवरून. आम्ही जुनाच एक्सरा दाखवला. आता आम्हाला माहीत होतं का याला ॲडमिट करतील. घरी परिस्थिती बे बिकट. आता ॲडमिट केल्यानंतर त्याची आई आणि मी तिथं थांबणं गरजेचं होता. तर घरी शेळ्या होत्या, कसा करायचा. पण तिथं गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं याला असाच आजार दिसतोय. म्हणलं असा असा. आम्ही गोळ्या बंद केल्या. डॉक्टर बोलायला लागले का तुम्ही त्या का बंद केल्या, मग तुम्ही चालू ठेवा, ते आपोआप कवर होईल. पण मित्रांनो आम्ही आणि त्यांनी सांगितलं घरी जा. घरी आणल्यानंतर पुन्हाही तीच परिस्थिती दुसऱ्या दिवशी वाढवली. तो अक्षरशः जागेवरती बेशुद्ध अवस्थेत, म्हणजे थोडा बेशुद्ध होत गेला. बेशुद्ध पूर्ण नाही, पण तो खात नव्हता आणि झोपून राहायचा, फक्त डोळं उघडत होता, बोलत काही नव्हता. तर एवढ्या मोठ्या दवाखाने फिरून आणले आणि असं अवघड वाटलं मित्रांनो. असा कठीण प्रसंग खरंच कोणावर येऊ नये. मग रात्री काय झालं, तो दम काढत नव्हता, पूर्ण श्वास घेण्यात तकलीफ होत होती. काळजीत पडलो. आणि एक आमचा मेवणे सोयरा आजही बिचारांना भरपूर उपकार केला, त्याला बोलावला का असा ना असा प्रसंग आहे, तू पटकन ता तरुती आहे. त्याची आई तर मग ती रडतच होती.
तो आला मोटरसायकल घेऊन. पुन्हा एकदा म्हणजे लोणीवरून आल्यानंतर संध्याकाळी, सकाळच्या नंतर संध्याकाळी ही घटना अशी घडत होती. मग तो गाडी घेऊन आल्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा आम्ही दुसऱ्या दिवशी इथून सहा वाजता निघालो तर थेट घोटी या ठिकाणी आणि घोटीला एक दवाखान्यात गेलो. त्यांनी सांगितलं याचा श्वास पूर्ण श्वासोश्वासक्रिया ही खालवत चालली आणि याला त्वरित ऑक्सिजन लावायची गरज आहे आणि तुम्हाला नाशिकलाच न्यावं लागेल. त्यांनी घेतला घोटीवरून. अंधार पडत होता, जवळ फक्त दोनच हजार रुपये होतं आणि त्यांनी सांगितलं का नेता नेतासुद्धा परिस्थिती आणखीन खालावू शकते. थंडीचा दिवस होतं. त्याचा मामा, मी आणि त्याची आई, रामदाची आई, आम्ही तीनच मोटरसायकल होतो. थंडीचा दिवस होतं. डॉक्टर सांगत होते का गाडीवर जाऊ नका, तुम्हाला ॲम्ब्युलन्स देतो. तर त्या ॲम्ब्युलन्समध्ये गॅस वगैरे लावायची म्हणजे ऑक्सिजन लावायची सुविधा राहते, तिथपर्यंत सुरक्षित जाल. डॉक्टरांना मी विचारलं किती पैसे लागतील? डॉक्टरांनी सांगितलं चार हजार रुपये लागतील. जवळ दोनच हजार रुपये होतं. तर काय करता डॉक्टर म्हणून. मग आता डॉक्टरांना काही परिस्थिती सांगितली नाही. म्हणलं आम्ही गाडीवर जातो. डॉक्टर म्हणून नका येडपणा घेऊ असा. पण नाही मित्रांनो, पैसा नाही जवळ आणि त्या तिथं उदर थांबण्याचा विषय नाही. मग आम्ही गाडीवरतीच निघालो. त्याला गुंडाळून घेतला पूर्ण रामदासला, पण तो गाडीवर सुद्धा असा लोंढायलाच होता, त्याला काय कळत नव्हता. तिथून निघालो रात्री, पुन्हा तिथून म्हणजे नऊ वाजता निघालो. नऊ वाजता निघाल्यानंतर एक आमचा साडू होता, तो आडसऱ्यात राहत होता. त्याला सांगितलं असा असा प्रसंग बितलाय, डॉक्टरांनी नाशिकला जायला सांगितलं आहे, काय करायचा? त्यानं सांगितलं का तुम्ही इथपर्यंत या, मग मी गाडी पाहतो. त्यांना बिचाऱ्यांना तो एक संबंध आहे मित्रांनो. आणि अशा का अशा वेळेला आपले आपलीच माणसं आपल्या कामी पडतात. तो एक प्रसंग आणि त्याच्यातून काही गोष्टी ह्या शिकायला भेटतात. आणि मग <clears throat> त्या मार्गे आम्ही आडसरे गेलो आणि आडसर या ठिकाणी मग ते आमचे साडभाऊ त्यांनी गाडी पहिली होती. रामदासला काही सुचत नव्हता, श्वासोश्वास घेता येत नव्हता, तो छोटा होता, खाली पडत होता, वर उठत होता. आणि कधी वाटत एकदा वाटत होतं कधी एकदाशी आपण नाशिक या दवाखान्यात जाऊ, कारण इकडं भरपूरच दवाखाना आपण फिरवलं होतं.
आणि मजल दर मजल करत रात्री एक वाजता पुन्हा एकदा आम्ही नाशिकच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलो मित्रांनो. दवाखाना भरपूर मोठा होता. तो साडू, मी, रामदाची आई आणि आमचा मेवना सोयरा तो आमच्यासोबत होता. कुठं जायचा काही सुधरत नव्हता. केस पेपर फाडला आणि मग आम्ही त्या दवाखान्यात बाल रुग्ण तज्ज्ञ बाल रुग्णालय म्हणजे आतमध्ये बालकक्ष कुठे तो शोधत होतो. इतक्या नंबरला जा असं तिथल्या माणसाने आम्हाला सांगितलं. तिथं गेल्यानंतर आतमध्ये गेलो, भरपूर छोटी छोटी मुलं होती आणि आम्हाला थोडासा काळ कोरोनाचा होता, म्हणजे कोरोना संपला होता पण कोरोनाचं वारं वाहतच होतं. मग त्या दवाखान्यात गेलो. तिथे गेल्यानंतर <clears throat> त्यांनी सांगितलं तुम्ही बाहेरच थांबा. त्या पोरांच्या ज्या खाटा राहत होत ना त्या खाटांक आम्हाला जाऊन नाही दिला आणि त्यांनी एक्सरा पाहिला आणि आम्हाला साईडलाच बसवला, तुम्ही तिथं जाऊ नका, कारण तुमच्या मुलाला कुठला आजार आहे, संसर्ग दुसऱ्या पोराला होऊ शकतोय. आणि डॉक्टरांचं पण बरोबर आहे मित्रांनो. आता एवढ्या मोठ्या दवाखान्यात कधी गेलोच नव्हतो आणि मग त्वरित त्यांनी सगळी चौकशी करून त्याला ऑक्सिजन वगैरे लावला, सलाईना भरली. पण डॉक्टरांनी मला काय सांगितलं होतं माहिती आहे का, का कदाचित आम्ही प्रयत्न करत आहोत पण ते काय म्हणतात त्याला ऑक्सिजनला म्हणजे एक्सले काय एक्सलेटर का काय असं काय म्हटले ते माझ्या लक्षात नाही मित्रांनो, ते लावावं लागेल. <clears throat> अजूनही परिस्थिती रात्रीतून खालावू शकते, श्वास घेण्यास भरपूर त्रास आहे आणि त्यास जबाबदार कोण? तर म्हणलं आता आम्ही दवाखान्यात आलो आम्हीच, मग तुम्ही आम्ही आमचा प्रयत्न करतोय. <clears throat> मग तिथं ठेवलं आम्हाला त्या खाटावर. मग जो आमचा सोयरा आहे आणि साडू ते म्हटले आम्ही आता तुमची सोय लावून दिली, आम्ही जातो, पुन्हा आलो उद्या. फक्त रामदाची आई आणि मीच राहिलो आणि करमत नव्हता. रात्रीची वेळ होती, एकच्या पुढं टाईम झाला होता. मग डॉक्टरांनी सांगितलं का तुम्हाला एमर्जन्सी वार्डामध्ये म्हणजे I C यूमध्ये टाकावं लागेल. मग तिथं रात्रभर डॉक्टर राहते, तिथं टाकला. तिथं भरपूर पेशंट आणि भरपूर पेशंट आणि रा सकाळपर्यंत एक दोन पेशंट आमच्यासमोर दगावले आणि भरपूर वाईट वाटलं मित्रांनो त्या ठिकाणी. <clears throat> अनेक तरातराचे पेशंट. मग रामदाच्या आईने मी राहत होतो तिथं. रा सकाळची मग सफाईचं काम चालतं आहे दवाखान्याचं. मला बाहेर दिलं काढून <clears throat> का आता पेशंटबरोबर फक्त एकच माणूस राहील, आयुष्यामध्ये एकच माणूस. मी बाहेर गेल्यानंतर सकाळची डॉक्टरांनी चेकिंग केली त्याची, तो आणखीन सिरियस होत चालला होता. मग डॉक्टरांनी सांगितलं, म्हणजे रामदाची आईजवळ होती, का तुमचा मालक कुठे, का ह्या पोराला असं आणि असं झालं आहे, याच्या छातीत भरपूर पॉयझन आहे, ते काढावं लागेल आपल्याला, अन्यथा अवघड आहे.
प्रसंग कठीण होऊ शकतोय. मग तुमचे मालक कुठे येते तिला विचारलं. आता आपण गावाकडली माणसं, ती पण गावाकडली, तिला एवढा मोठा दवाखाना माहीत नाही. मला बाहेर काढलं होतं गेटच्या बाहेर सफाईसाठी. आणि मग ती आली सापडायला मला, पण आत मी सापडलो, पण मला आतमध्ये वॉचमॅन सोडत नव्हते. तो त्यांच्या नियमाप्रमाणे, त्यांना दोष नाही देत मित्रांनो आपण, त्यांचं कर्तव्य ते ते मला आत सोडत नव्हते. काही एकच माणूस. आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं अशा ना अशा पद्धतीचा दहा मिनिटाचं ऑपरेशन हे करावंच लागेल तरच व्यवस्थित होईल सगळा. मग ती रामदासची आई मला, म्हणजे आम्ही त्या वॉचमॅनाच्या पाया पडत होतो का आम्हाला जाऊ द्या, परिस्थिती बेकार आहे, डॉक्टरनी अर्जंट असं असं सांगितलं आहे. पण मित्रांनो वॉचमॅन आत सोडत नव्हते. मग डॉक्टरनी शेवटी स्वतःहून फोन केला आणि मग आम्हाला आत सोडलं. मग त्यावेळेस डॉक्टरनी सांगितलं दहा मिनिटाचा ऑपरेशन आहे, ऑपरेशन दरम्यान काहीही होऊ शकते, लि लिहून घेतात, याला जबाबदार आम्ही नाही, मग आपणच जबाबदार लागते पालक. आणि मग मी म्हटलं मग ऑपरेशन नाही केलं तर म्हणून करावंच लागेल, ऑपरेशन नाही केलं सक्सेस होणार नाही काही गोष्टी. आणि गेलो तर रामदास पूर्ण फक्त डोळे उघडत नव्हता, काय नव्हता, श्वासोश्वास थोडा थोडा घेत होता. त्वरित तयारी केली त्या डॉक्टरांनी आणि त्वरित ते पॉयझन काढलं छातीतून अशा नळ्या लावून. आणि मग तिथून तो थोडा सावध झाला. मग पुन्हा जे आमचे साडू येत आणि पुन्हा आमचं मेवणा म्हणजे सोयरा तो पुन्हा आलं सकाळची आम्हाला डबे वगैरे घेऊन. आणि मग थोडा रामदास सावध झाला, बरा वाटला. भरपूर ट्रीटमेंट केली, भरपूर ट्रीटमेंट केली मित्रांनो. रात्रीची फरशीवर झोपायचो, रामदासच्या आई आतमध्ये राहायची त्याच्याजवळ, गोधडे गादडे आपल्या घेऊन फरशीवर झोपायचो. भरपूर पेशंटचे राहायचे. असं वाटत होतं का आपला पेशंट क्लिअर होतो अगर ना होतो. पण मित्रांनो तिथं भरपूर चेकिंग झाल्यानंतर चांगला दवाखाने. आणि मग त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं का असा ना असा इलाज इथं होणार नाही, तुम्हाला जवळच एक पंचवटीजवळ आयुष हॉस्पिटल आहे तिथं जावं लागेल आणि तिथं एक छोटासा ऑपरेशन आहे फुफ्फुसाचा, तो करावा लागेल. तिथं गेलो, मग म्हणलं आमच्याकडे पैसे नाही. डॉक्टरांना विचारलं किती पैसे लागतील, तर म्हणा एक लाख रुपये लागतील, एक दीड लाख रुपये. म्हणलं आम्ही एवढे पैसे काढू शकत नाही, एवढे पैसे नाही आमच्याकडे. डॉक्टरांनी सांगितलं काही काळजी करू नका, महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधून तुमचं काम होऊन जाईल. पिवळं रेशन कार्ड होतं. आणि मग थोडा धीर आला, त्या आयुष हॉस्पिटलला गेलो. तिथं दोन चार दिवसांना ऑपरेशन झालं, आयुष रूममध्येच होतो. आणि नंतर हळूहळू डॉक्टरांनी सांगितलं हळूहळू कवर व्हायला उशीर लागेल. आणि नंतर तोच रामदास मित्रांनो सुट्टी झाली आणि दहा वीस दिवसांनी सुट्टी झाली, रामदास क्लिअर झाला. खोकला येतच होता पण हळूहळू कवर होत गेला. आणि आज तोच रामदास आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर बोलत आहे मित्रांनो. हा प्रसंगच बाका होता, एकदम कठीण प्रसंग होता. आणि त्या प्रसंगामध्ये ज्या ज्या माणसाने मला मदत केली ती आपली माणसं होती. आपली कोण परकी कोण त्या प्रसंगात मी ओळखला मित्रांनो. आणि काही ठिकाणी जरी आपली <clears throat> म्हणजे थोडा वाईट वाटला किंवा काही ठिकाणी मोठमोठा प्रसंग राहतात तिथं हिंमत हरायला नाही लागत मित्रांनो. हिमतीनं काम करावं लागत आहे, नाही तर मग फक्त रडत बसला तर हिंमत हारल्यासारखा होत आहे. तसा करायला नाही लागत मित्रांनो. आम्ही हिंमत धरून राहिलो. त्या प्रसंगात आपली कोण परकी कोण ह्या पण ओळखू आली. हिंमत <clears throat> आणि धाडससुद्धा आलं का थोडंसं धाडसही करावं लागत आहे, एक कठोर मन करावं लागत आहे. नंतर का खरंच मित्रांनो काही सरकारच्या योजनासुद्धा आपल्यासाठी लाभदारक लाभदायक आहेत. आणि त्या प्रसंगांमधून म्हणतात ना मित्रांनो, टाकीचे घाव सोसल्यापासून देव पण येत नाही, हे प्रत्येकाला आहे मित्रांनो. पण असं नाही समजायचं मित्रांनो. काही माणसं अशी समजतात का आज आपण सुखी आहे म्हणजे हा आपण कायमस्वरूपी सुखी आहे. ज्याप्रमाणे म्हणतात ना जुनी म्हणे, ज्यावेळेस जात्यात दळीत राहतात ना त्यावेळेस म्हणजे जे सुपाटातले दाणे राहतात ते सुपाटातून जात्यात टाकीतात आणि जाता वाजतोय म्हणजे अशी म्हणतात का ते दाणं रडतात. पण ज्यावेळेस जात्यातले रडतात त्यावेळेस सुपातले हसतात म्हणतात. परंतु सुपातल्यांना माहीत नाही राहत का आपल्यालाही शेवटी जात्यात जायचे. तसं आहे मित्रांनो काही काही माणसांची का फक्त आज सुख आहे म्हणून हसतात आणि दुसऱ्याला दुसऱ्यावरती प्रसंग आले हो हसतात, पण माहीत नाही त्यांनी का नियतीचा फेरा कधी कधी आपल्यावर सुद्धा पडू शकतोय, आपल्याला सुद्धा त्याच जात्यात जावं लागणार आहे. तर आणि मित्रांनो एक सुंदर गाणे म्हणतात नाही का, हिंदी गाणे एक सुंदर, कभी हसना है कभी रोना है, जीवन सुख दुःख का संगम है. असे मित्रांनो खूप सुंदर आणि अर्थपूर्ण गाणे. या जीवनामध्ये सुख आणि दुःख हे झेलीत मोठ्या हिमतीनं जगावं लागत आहे. फक्त जगत असताना आपली नीतिमत्ता ढासळून देऊ नका, काही कमी पडणार नाही. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.